श्रोत्यांना नमस्कार. अर्थव्यवस्था आणि समाजव्यवस्था यांचं नातं किती घट्ट असू शकतं याचा विचार आपण अनेकदा करत नाही.
हो, खरंय.
आज आपण याच म्हणजे अनेकदा दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर जरा सखोल बोलणार आहोत.
नक्कीच.
आपल्याकडे shubham pachkhande यांचं अर्थव्यवस्था आणि समाजव्यवस्था एका अलक्षित नात्याचा वेध हे विश्लेषण आहे आणि पाचखंडे यांनी खरंच अगदी थेट आणि विचार करायला लावणाऱ्या पद्धतीने मांडणी केली आहे. त्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक केलंच पाहिजे.
हो, मांडणी खरंच चांगली आहे.
आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश काय आहे, तर आपल्या सामाजिक रूढी, परंपरा, आपले नातेसंबंध आणि खास करून स्त्रियांचं समाजातलं स्थान हे अर्थव्यवस्थेशी नेमकं कसं जोडलेलं आहे हे समजून घेणं.
बरोबर.
चला तर मग या गुंतागुंतीच्या नात्याचे पदर जरा उलगडून बघूया.
नमस्कार. आणि ही चर्चा खरंच महत्वाची आहे, कारण काय होतं की अनेकदा ज्या गोष्टी आपल्याला निव्वळ सांस्कृतिक किंवा पारंपरिक वाटतात, त्यांच्या मुळाशी स्पष्ट आर्थिक कारणं दडलेली असू शकतात.
म्हणजे वरवर दिसतं तसं नसतं.
अगदी. उत्पादन कसं होतं, मालमत्तेचे हक्क कोणाकडे आहेत, संपत्तीचा वापर कसा केला जातो, ही जी आर्थिक सूत्र आहेत ना, ती आपल्या सामाजिक आणि अगदी कौटुंबिक आयुष्याचा पाया कसा घालतात, हे समजून घेणं आजच्या काळात खूप गरजेचं आहे.
आणि याची सुरुवात तर आपल्या अगदी रोजच्या जगण्यातल्या उदाहरणांमधूनच करता येईल, नाही का?
हो, अगदी.
आपले लोकपरंपरा घ्या. आपण त्या वर्षानुवर्षे पाळत आलो आहोत. पण या फक्त सवयी आहेत की त्या त्या वेळच्या समाजाच्या आर्थिक परिस्थितीचं प्रतिबिंब आहेत? पाचखंडे यांच्या विश्लेषणानुसार या केवळ परंपरा नाहीत, तर त्या आर्थिक वास्तवाचा एक प्रकारचा आरसा आहेत.
बरोबर. या परंपरांमधून काय दिसतं, तर तत्कालीन समाजाची आर्थिक स्थिती, त्यांच्याकडे उपलब्ध असलेली साधनसंपत्ती आणि महत्त्वाचं म्हणजे ती कशी विभागली जायची यावर प्रकाश पडतो. या केवळ निरर्थक रूढी नसतात.
याचं एक सोपं उदाहरण पाचखंडे देतात, ते म्हणजे देवाचा नैवेद्य. आता बघा, गणपतीला आपण मोदक करतो, पण काही देवतांना बळी दिला जातो. हा फरक, हा श्रद्धेचा भाग कमी आणि त्या त्या समाजाच्या आहाराच्या सवयी आणि त्यांची आर्थिक परिस्थिती याचा भाग जास्त आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. जसा माणूस तसा त्याचा देव ही कल्पना इथे चपखल बसते. म्हणजे जे लोक शाकाहारी आहेत, ज्यांच्या आहारात मोदक आहेत, त्यांच्या देवाला मोदक. आणि जे मांसाहार करतात त्यांच्या देवाला मांसाचा नैवेद्य. अगदी स्वाभाविक आहे ते.
बरोबर.
आणि ह्यातले जे प्रादेशिक बारकावे आहेत ना, ते तर अजून स्पष्टपणे आर्थिक बाजू समोर आणतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर कोकणात गणपतीला उकडीचे मोदक असतात.
हो.
तर पठारी भागात किंवा घाटावर अनेक ठिकाणी तळलेले मोदक केले जातात. आता यामागचं कारण काय असू शकतं, विचार करण्यासारखं आहे.
तळण्यासाठी तेल किंवा तूप लागतं, जे तुलनेने महाग असू शकतं.
बरोबर. मग जिथे ते सहज उपलब्ध नाही किंवा परवडत नाही, तिथे काय करणार? तर उकडीचे मोदक. म्हणजे इथे श्रद्धेपेक्षा आर्थिक व्यवहार्यता जास्त प्रभावी ठरते असं दिसतंय.
अरे हो, हे ऐकल्यावर आपल्या अनेक सणांमागची कारणं वेगळ्या दृष्टीनं दिसू लागतात, की म्हणजे संक्रांतीला तिळगुळ वाटणं किंवा विशिष्ट दिवशी विशिष्ट पदार्थ खाण्याची प्रथा.
हो हो.
यासारख्या अनेक गोष्टींचा उल्लेख थेट धर्मग्रंथात सापडत नाही. पाचखंडे यांच्या मते या अनेक प्रथा सामाजिक आणि आर्थिक गरजांमधून संसाधनांच्या उपलब्धतेनुसार विकसित झाल्या आहेत.
आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा. या परंपरा केवळ निर्माण होत नाहीत, तर त्या कालांतराने समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक रचनेचं प्रतीक बनतात.
प्रतीक बनतात.
हो, आणि एकदा का त्या प्रतीक बनल्या की त्यांना टिकवण्यासाठी, त्यांचं महत्त्व वाढवण्यासाठी एक वैचारिक चौकट उभी केली जाते. आणि गंमत म्हणजे ही वैचारिक चौकट अनेकदा समाजात असलेल्या विषमतेलाही मान्यता देते आणि ती पुढे चालू ठेवण्यास मदत करते.
अच्छा, म्हणजे केवळ परंपरा पुरेशा नाहीत, त्यांना टिकवण्यासाठी एक तात्विक आधार लागतो. हा आधार कसा असतो? याच संदर्भात कर्मविपाकवादाचा उल्लेख येतो, बरोबर?
अगदी.
म्हणजे मागच्या जन्मी केलेल्या पाप पुण्याचं फळ या जन्मी भोगावं लागतं, ही संकल्पना, ही विचारसरणी समाजातल्या विषमतेला कसं काय समर्थन देते?
अगदी नेमका प्रश्न विचारलात. ही जी कल्पना आहे ना, ती सामाजिक विषमतेला, मग ती लिंगाधारित असो किंवा जाती आधारित, एक प्रकारचं दैवी किंवा नैसर्गिक अधिष्ठान देते. उदाहरणार्थ, स्त्री जन्माला पाप मानण्याची प्रवृत्ती, ज्याच्या पदरी पाप त्याला लेकी आप, यासारख्या म्हणी आपण ऐकतो.
हो, ऐकले आहेत.
या याच विचारधारेतून येतात. म्हणजे स्त्री म्हणून जन्म घेणं हीच एक शिक्षा आहे असं नकळतपणे मनावर बिंबवलं जातं. हे तिच्या मागल्या जन्माच्या कर्माचं फळ आहे असं सांगून तिचं समाजातलं जे दुय्यम स्थान आहे ते स्वीकारायला तिला भाग पाडलं जातं.
आणि जातीय व्यवस्थेबद्दल काय? तिथेही हाच तर्क वापरला जातो का?
हो, तिथेही अगदी तसंच आहे. खालच्या मानल्या गेलेल्या जातीत जन्म घेणं हे पूर्वजन्मीचं पाप समजलं जातं आणि मग चातुर्वर्ण्याने किंवा समाजाने नेमून दिलेली जी कामं आहेत ती निमूटपणे करणं, त्यातच समाधान मानणं हेच जणू पुण्यकर्म ठरवलं जातं.
बापरे.
यामुळे होतं काय की जी व्यक्ती शोषणाच्या व्यवस्थेत भरडली जात आहे तिला त्या व्यवस्थेविरुद्ध प्रश्न विचारण्याची किंवा बंड करण्याची शक्यताच नाकारली जाते, कारण तिची सध्याची जी स्थिती आहे ती तिच्याच कर्माचं फळ आहे असं तिला सांगितलं जातं.
ही मांडणी खूपच गंभीर आहे. म्हणजे शोषणाला एक प्रकारची नैतिक आणि तात्विक मान्यता देण्याचा हा प्रयत्न आहे. पण पाचखंडे यांच्या विश्लेषणातला एक मुद्दा आम्हाला अधिक चक्रावून टाकणारा वाटला.
की ही व्यवस्था शोषितालाच व्यवस्थेचा वाहक बनवते.
बरोबर.
म्हणजे स्त्रिया ह्या पुरुषप्रधान व्यवस्थेच्या बळी तर आहेतच, पण त्या नकळतपणे याच व्यवस्थेच्या वाहक कशा बनतात हे थोडं स्पष्ट कराल का?
हां, खूप महत्वाचा आणि खरं तर गुंतागुंतीचा मुद्दा आहे. बघा, जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा समूहाला सतत सांगितलं जातं की त्यांचं स्थान, त्यांचे नियम, त्यांच्या परंपरा याच योग्य आणि पवित्र आहेत, तेव्हा काय होतं?
ते ते स्वीकारायला लागतात.
अगदी, ते स्वीकारायला लागतात. स्त्रियांच्या बाबतीत त्यांना धर्माच्या, परंपरेच्या, पापपुण्याच्या कल्पनांच्या नावाखाली त्यांचं दुय्यमत्व स्वीकारायला शिकवलं जातं. इतकंच नाही तर या परंपरा आणि नियम पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याची जबाबदारीही त्यांच्यावरच टाकली जाते. त्या स्वतः व्रत वैकल्य करतात आणि आपल्या मुलींना, सुनांनाही करायला लावतात. यामागे स्तुती आणि निषेधाची दुहेरी चाल काम करते असं पाचखंडे म्हणतात.
स्तुती आणि निषेधाची दुहेरी चाल, हे काय नवीन आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर एकाच वेळी स्त्रीची स्तुती करायची आणि त्याच वेळी तिला मर्यादांमध्ये बांधून ठेवायचं.
ओके, उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, एकीकडे मातृत्व परमपवित्र म्हणून आईपणाचं प्रचंड उदात्तीकरण करायचं, त्यागमूर्ती म्हणून तिची स्तुती करायची आणि तिला त्या भूमिकेत अडकवून ठेवायचं. तर दुसरीकडे स्त्रीचा जन्म पापाचा, स्त्री म्हणजे माया असं म्हणून तिचा निषेध करायचा. तिला सतत तिच्या मर्यादांची आणि दुय्यमत्वाची जाणीव करून द्यायची.
अरे वा, म्हणजे दोन्हीकडून कोंडी करायची. स्तुतीने फुगवून ठेवायचं आणि निषेधाने दाबून ठेवायचं.
बरोबर.
दोन्हीचा परिणाम एकच, ती आहे त्याच चौकटीत राहावी.
नेमके हेच. दोन्हीचा अंतिम उद्देश तिला एका मर्यादित भूमिकेत ठेवून, तिच्यावर नियंत्रण ठेवून तिचं शोषण करणं हाच असतो. पाचखंडे एक मार्मिक प्रश्न विचारतात की मातृत्व जर इतकं पवित्र आणि महान असेल तर कोणताही पुरुष पुढच्या जन्मी स्त्री म्हणून जन्माला येऊन ते अनुभवायची इच्छा का व्यक्त करत नाही?
हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे खरंच.
हो ना. हा प्रश्न या दुहेरी चालीमागचं राजकारण उघड करतो आणि या सगळ्या तात्विक विचारांच्या आणि सामाजिक चालींच्या मुळाशी अगदी स्पष्टपणे आर्थिक हितसंबंध दडलेले आहेत.
ठीक आहे, म्हणजे आता आपण या चर्चेच्या अगदी गाभ्याकडे येतोय, पुरुषप्रधान व्यवस्थेचं आर्थिक राजकारण. पाचखंडे म्हणतात की या व्यवस्थेचा खरा आधार केवळ सामाजिक वर्चस्व नाही, तर तो मालमत्ता हक्क आणि उत्पादनाच्या साधनांवरील मालकीत आहे. हे नेमकं कसं?
हो. आता बघा, कुटुंब आणि वंश पुढे चालू ठेवणं यासाठी अपत्य निर्मिती हे या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं उत्पादन मानलं गेलं आहे.
उत्पादन.
हो, आणि या उत्पादन प्रक्रियेत स्त्रीला अपत्य निर्मितीचं साधन म्हणून पाहिलं गेलं आहे. लक्षात घ्या, ही त्या व्यवस्थेची विचारसरणी आहे.
उत्पादन साधन हा शब्दप्रयोग खरंच खूप धक्कादायक आहे. म्हणजे स्त्री म्हणजे केवळ वंश वाढवण्यासाठी वापरलं जाणारं एक साधन.
या व्यवस्थेच्या चौकटीतून विचार केल्यास हो. आणि या उत्पादन साधनावर म्हणजे स्त्रीच्या शरीरावर आणि तिच्या पुनरुत्पादनाच्या क्षमतेवर पुरुषाची मालकी प्रस्थापित करण्यासाठीच विवाह संस्था.
त्याभोवतीचे नियम, पावित्र्याच्या कल्पना आणि परंपरा निर्माण केल्या गेल्या. स्त्री कोणाशी संबंध ठेवेल, तिला होणारी संतती कोणाच्या नावाने ओळखली जाईल, यावर पुरुषाचं नियंत्रण प्रस्थापित करणं हा त्यामागचा मूळ हेतू होता असं दिसतं.
आणि याचा थेट संबंध मालमत्ता हक्कांशी कसा लागतो?
इथेच तर कळीचा मुद्दा आहे. पुरुषप्रधान व्यवस्थेचं सर्वात मोठं आर्थिक राजकारण मालमत्तेच्या वारसा हक्कांमध्ये दडलं आहे असं पाचखंडे यांचं विश्लेषण सांगतं. आता बघा, संपत्ती पिढ्यानपिढ्या कशी हस्तांतरित होते?
साधारणपणे आजोबांकडून वडिलांना, वडिलांकडून मुलाला, मुलाकडून नातवाला अशी साखळी असते.
बरोबर. या साखळीत मुलगी किंवा नात सहजासहजी येत नाही. का?
कारण तिचं लग्न झाल्यावर ती दुसऱ्या कुटुंबात जाते, तिचं आडनाव बदलतं, त्यामुळे संपत्ती तिच्यासोबत तिकडे जाईल ही भीती असते बहुतेक.
अगदी बरोबर. आपल्या घराण्याची संपत्ती दुसऱ्या घराण्यात दुसऱ्या आडनावाकडे जाऊ नये हे त्यामागचं स्पष्ट अर्थकारण आहे. म्हणूनच वारसा हक्क प्रामुख्याने पुरुषांपुरता मर्यादित ठेवण्याची प्रथा पडली. मुलाला वडिलांचं आडनाव मिळणं हे केवळ परंपरेचं पालन नाही, तर ते मालमत्तेच्या हस्तांतरणाच्या साखळीचं प्रतीक आहे. याउलट स्त्रीचं आडनाव बदलणं हे एका अर्थाने तिच्या माहेरच्या मालमत्ता हक्कांवर पाणी सोडण्याचंही प्रतीक बनवलं गेलं.
म्हणजे हे सगळं किती खोलवर आर्थिक नियंत्रणाशी जोडलेलं आहे. आणि याचमुळे कदाचित स्त्रीला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर कुणाच्या ना कुणाच्या तरी नियंत्रणाखाली राहावं लागण्याची परिस्थिती निर्माण झाली.
हो.
पाचखंडे यांनी एका शाहिराच्या ओळी उद्धृत केल्या आहेत, कुवरपणे वागवी पिता, पती विवाहिता, लेक मगत राहता. बालपणी वडील, तारुण्यात पती आणि म्हातारपणी मुलगा यांच्या आधाराने किंवा नियंत्रणाखाली राहावं लागणं. कायदे बदलले असले तरी आजही हे सामाजिक वास्तव अनेक ठिकाणी दिसतं, नाही का?
हो, आणि हे आर्थिक आणि सामाजिक नियंत्रण फक्त भूतकाळातली गोष्ट नाहीये. ते आजही अस्तित्वात आहे, फक्त त्याचं स्वरूप अधिक सूक्ष्म आणि छुपं झालं असेल इतकंच. आधुनिकतेचा बुरखा पांघरलेल्या आजच्या समाजातही ते वेगवेगळ्या मार्गांनी टिकून ठेवलं जातं.
पण इथे एक प्रश्न येतो. आजच्या काळात स्त्रिया शिकल्या आहेत, नोकऱ्या करतात, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होताना दिसत आहेत, मग हे विश्लेषण आजच्या काळातही तितकंच खरं आहे का?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
कारण आपण पाहतो की अनेक उच्च शिक्षित, आधुनिक विचारांच्या म्हणवणाऱ्या स्त्रियाही काही पारंपरिक व्रतवैकल्य, जसं की वडाला फेऱ्या मारणं किंवा पतीसाठी दीर्घायुष्याचे उपास करणं, मोठ्या श्रद्धेने करताना दिसतात. याकडे कसं बघायचं?
यालाच पाचखंडे आधुनिकतेचा भ्रम असं म्हणतात.
आधुनिकतेचा भ्रम.
हो, म्हणजे बाह्य बदल जसे शिक्षण, नोकरी, राहणीमान, कपडे झाले असले तरी विचारांवर आणि कृतींवर परंपरेचं आणि त्यातून येणाऱ्या दुय्यमत्वाच्या मानसिकतेचं जोखड कायम असू शकतं. ती उच्च शिक्षित, कमावती स्त्री जेव्हा वडाला सूत गुंडाळते, तेव्हा ती कृती वरवर पाहता निव्वळ श्रद्धेचा भाग वाटू शकते.
पण त्यामागे नकळतपणे स्वीकारलेली दुय्यमत्वाची मानसिकता असू शकते.
म्हणजे?
म्हणजे मी कितीही शिकले, कमावती असले, तरी माझं स्थान दुय्यमच आहे आणि माझ्या पतीच्या किंवा कुटुंबाच्या भल्यासाठी, सुखासाठी ही कर्मकांड करणं माझं कर्तव्य आहे. ही भावना त्या कृतीला प्रेरणा देत असू शकते.
म्हणजे वरवरचा आधुनिकतेचा मुलामा, पण आतून जुनीच मानसिकता कार्यरत असू शकते.
बऱ्याच प्रकरणांमध्ये तशी शक्यता नाकारता येत नाही. आणि ही व्यवस्था इतकी टिकाऊ का आहे, याचं कारण तिच्या क्रूरतेपेक्षा तिच्या मानसशास्त्रीय पकडीत आहे, असं पाचखंडे म्हणतात.
मानसशास्त्रीय पकड.
हो. पुरुषप्रधान संस्कृतीने एक प्रकारचं ब्रह्मजाळ विणलं आहे, ज्याला ते गौरवाचं ब्रह्मजाळ असं नाव देतात. यामध्ये शोषणाच्या ज्या साखळ्या आहेत, त्यांनाच गौरवाचे अलंकार म्हणून सादर केलं जातं.
गौरवाचे ब्रह्मजाळ, हे जरा उदाहरणाने स्पष्ट कराल का?
नक्कीच. उदाहरणार्थ कुंकू, मंगळसूत्र, जोडवी, बांगड्या यांसारख्या गोष्टी. आता कदाचित ह्यांची सुरुवात स्त्रीवर पुरुषाची मालकी दर्शवणारी चिन्ह म्हणून झाली असेल, पण त्यांना सौभाग्याचं लेणं, स्त्रीधनाचं मान असं म्हणून इतकं गौरवलं जातं, इतकं पवित्र मानलं जातं की
की स्त्रियांना स्वतःच्या पारतंत्र्याचं प्रतीक असलेल्या गोष्टींचाच अभिमान वाटू लागतो.
अगदी, नेमका हाच मुद्दा. ज्या गोष्टी त्यांच्यावरील नियंत्रणाचं, त्यांच्या मर्यादित भूमिकेचं प्रतीक आहेत, त्याच गोष्टी त्यांना त्यांच्या अस्तित्वाचा, त्यांच्या बाईपणाचा अविभाज्य आणि गौरवाचा भाग वाटू लागतात. आणि मग त्या कळत नकळत स्वतःच या व्यवस्थेच्या आणि तिच्या प्रतीकांच्या रक्षक बनतात.
हेच ऐकायला खूपच विचलित करणार आहे. म्हणजे ज्या बेड्या आहेत त्यांनाच दागिने समजून मिरवण्याची आणि त्याचं रक्षण करण्याची मानसिकता तयार होते.
नेमकी हीच गोष्ट. त्यामुळे खरा सामाजिक बदल केवळ स्त्रियांचे कपडे बदलल्याने किंवा त्यांनी नोकऱ्या करायला लागल्याने येणार नाही.
तर मग कशाने येईल?
जोपर्यंत स्त्रियांच्या आणि एकूणच समाजाच्या मनात खोलवर रुजलेली ही दुय्यमत्वाची, नियंत्रणाची आणि मालकी हक्कांची मानसिकता बदलत नाही, तोपर्यंत स्त्री पुरुष समानतेच्या गप्पा या वरवरच्याच राहतील. बाह्य बदलांपेक्षा वैचारिक आणि मानसिक पातळीवरचा बदल अधिक महत्त्वाचा आहे, कारण याच मानसिकतेच्या पायावर शोषणाची ही आर्थिक आणि सामाजिक व्यवस्था पिढ्यानपिढ्या उभी राहते.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो? shubham pachkhande यांच्या विश्लेषणानुसार आपले नातेसंबंध, लिंगभाव आधारित भूमिका, आपल्या अनेक सांस्कृतिक परंपरा या वरवर दिसतात तशा स्वतंत्र किंवा निव्वळ सांस्कृतिक नाहीत.
नाहीत.
त्या अर्थव्यवस्थेच्या, म्हणजे उत्पादन, मालमत्ता आणि नियंत्रण या भक्कम पायावर आधारलेले आहेत. समाजाला, विशेषतः स्त्री पुरुष संबंधांना खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल तर या वरवरच्या सांस्कृतिक आवरणाखाली दडलेलं आर्थिक राजकारण आणि त्यातून निर्माण होणारे सत्ता संबंध समजून घेणं अत्यावश्यक आहे.
अगदी बरोबर. जोपर्यंत आपण या मुळाशी असलेल्या अर्थकारणाला आणि त्यातून तयार झालेल्या मानसिकतेला थेट भिडत नाही, तोपर्यंत सामाजिक बदलाच्या आपल्या कल्पना किंवा प्रयत्न अपुरे पडण्याची शक्यता आहे.
कार्ल मार्क्सने धर्म अफूची गोळी आहे असं म्हटलं होतं. पाचखंडे यांचं विश्लेषण एका अर्थाने हेच दाखवून देतं की धर्म आणि परंपरा या केवळ अफूच्या गोळ्यांप्रमाणे गुंगवून ठेवणाऱ्या गोष्टी नाहीत, तर त्या प्रस्थापित आर्थिक विषमतेला आणि त्यातून येणाऱ्या सामाजिक उतरंडीला टिकवून ठेवणाऱ्या अदृश्य पण मजबूत साखळ्यांसारख्या आहेत.
हो, अदृश्य साखळ्या.
हे समजत नाही तोपर्यंत खरा बदल कसा घडवता येईल?
खरंच विचार करायला लावणारी मांडणी आहे. श्रोत्यांचा मनपूर्वक धन्यवाद की त्यांनी या महत्वाच्या आणि खरं तर काहीशी अस्वस्थ करणाऱ्या चर्चेत रस घेतला. shubham pachkhande यांच्या विश्लेषणाने निश्चितच एका वेगळ्या दृष्टिकोनातून या विषयाकडे पाहायला शिकवलं.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
बोला ना.
जर आपल्या सामाजिक रचना, आपले नियम, आपली ओळख आणि कर्तव्य भावना या इतक्या खोलवर आर्थिक संरचनांनी प्रभावित होत असतील, तर समाजात खोलवर रुजलेली विषमता, विशेषतः लिंगभावावर आधारलेली विषमता, खऱ्या अर्थाने बदलण्यासाठी कोणत्या प्रकारच्या आर्थिक बदलांची गरज आहे?
महत्वाचा प्रश्न आहे.
मालमत्ता हक्कांपासून ते वारसा कायद्यांपर्यंत, कामाच्या ठिकाणी समान संधी आणि मोबदल्यापासून ते संसाधनांवरील नियंत्रणापर्यंत, असे कोणते वैयक्तिक आणि सामूहिक आर्थिक बदल गरजेचे आहेत, ज्यामुळे केवळ वरवरचे नाही तर मानसिकतेतलेही बदल घडून येऊ शकतील, यावर विचार करायला हवा.
नक्कीच, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आजच्या या विचारमंथनात सहभागी झाल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.